एक बेंडूक, एक विंचू आणि एक वडा असतो. त्या वड्यामध्ये खूप पाणी असतं. त्या विंचूला पलीकडे जायचं असतं. तो खूप प्रयत्न करतोय तो विंचू, पण त्याला पलीकडे काय जाता येत नाही. ते सर्व प्रकार ते बेंडूक बघत असतं आणि ते बेंडूक म्हणतं, अरे मी तुला तिकडे पलीकडे नेऊन सोडलं असतं, पण काय करणार, तुझा डंक मारायचा स्वभाव असल्यामुळे मी तुला तिकडे सोडू शकत नाही. तर ते विंचू काय म्हणतो पहा, अरे तू तर माझी मदत करत आहे, मी तुला कशाला डंक मारू, असं म्हणत असतो. मग बस माझ्या पाटकुळीवर म्हणतो तो बेंडूक. तो विंचू बसतो, वडा पार करतो. त्याला सोडल्या सोडल्या तो लगेचच त्या बेंडकाला विंचू डंक मारतो आणि तो बेंडूक मरणाच्या वेदनेमध्ये तर म्हणत असतो आणि अरे मी तुला एवढी मदत केली तरी तू का मला डंक मारला? तर तो विंचू काय म्हणतो, अरे माझा डंक मारायचा स्वभाव आहे, त्यामुळे मी तुला डंक मारलेला आहे. तर मित्रांनो, मदत कोणाला करायची कोणाला नाही हे विचारपूर्वक करा मित्रांनो. ह्या गोष्टीमधून आपल्याला हे शिकायचं मिळालं आहे मित्रांनो.